श्री शिवलीला अमृत कथासार अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. हे कर्पूरगौरा, तुझे अगम्य आणि अपार गुण सर्व लोक वर्णन करीत असतात. तुझे आदि, मध्य आणि अंत ब्रह्मदेवालाही कळला नाही. तू कोठे प्रकट होशील ते कोणालाच कळत नाही. पण एवढे मात्र खरे की तुझे प्रकट होण्याचे ठिकाण म्हणजे भक्ताचे मन. तू हिमालयाची कन्या जी पार्वती तिच्या मनोरूपी मानस सरोवरास धवल हंसासारखा विराजमान आहेस, ही तुझी लीलाच होय. श्री शंकर अचानक कोठे कसे प्रकट होतात त्याविषयी सुताने सुंदर कथा सांगितली आहे. किरात देशात एक राजा होता. त्याचे नाव विमर्शन. तो मोठा पराक्रमी होता. तो नेहमी शिकार करीत असे आणि शत्रूही त्याच्या पुढे टिकत नसे. तो दुराचारी होता आणि हिंसकही होता. तो निर्दयी होता. तो अन्यायाने वागत असे. सर्व वर्णाच्या स्त्रिया तो भोगीत असे. तरी तो एक सत्कृत्य मात्र नेहमी करीत असे. म्हणजे शंकराची नित्यपूजा. तो न चुकता रोज अत्यंत भक्तीने शंकराची पूजा करीत असे. त्याच्या पटराणीचे नाव होते कुमुदवती. ती मोठी गुणवान होती आणि चतुर होती. एकदा ती पतीला म्हणाली, मी एक विचारू का? तुम्ही रागवणार नसाल तर विचारते. राजा म्हणाला, विचार ना, भिवू नको, मोकळेपणाने विचार. ती म्हणाली, तुम्ही शिवरात्र, सोमवार, प्रदोष वगैरे व्रताचे आचरण करता. तुम्ही स्वतः शिवभक्तांची गाणी गाता, शंकराच्या लीलांचे वर्णन करता आणि तुमच्या हातून दोषही पुष्कळ घडतात. हे कसे काय? ह्या दोन्ही प्रवृत्ती तुमच्या ठिकाणी कशा? तेव्हा राजा म्हणाला, मी तुला माझ्या पूर्वजन्माची हकीकत सांगतो. मी गेल्या जन्मी पंपानगरीत एका कुत्र्याच्या जन्माला गेलेला होतो. तिथे शिवरात्रीच्या दिवशी एका शंकराच्या मंदिराजवळ गेलो. मला कोणी काही खायला देईल का या आशेने मी शेपूट हलवीत उभा होतो. लोक शंकराच्या मंदिरात जात होते. तेथे राजाचे सैनिक अचानक आले आणि त्यांनी मला जोरात काठी मारली. मी विव्हाळत पळालो आणि शंकराच्या देवळाभोवती फिरून पुन्हा कोणीतरी खायला घालील या आशेने तिथेच गुपचूप येऊन बसलो. तरी त्यांनी मला पाहिलेच. त्यांनी मला पुन्हा हकलले. तेव्हा मी पुन्हा प्रदक्षिणा केली व लोचटपणे तेथे येऊन बसलो.
तेव्हा ते सैनिक चिडले आणि त्यांनी मला बाण मारला. माझ्या समोरच शिवलिंग दिसत होते आणि माझे प्राण गेले. तेव्हा माझी दृष्टी शिवलिंगावरच होती. त्या पुण्याईने मी आता राजाच्या जन्माला आलो आहे. तरी कुत्र्याचे दुष्टगुण पूर्ण गेले नाहीत. कुमुदवती म्हणाली, तुम्हाला जर एवढे पूर्वजन्माचे ज्ञान आहे तर मी कोण होते ते सांगा. राजा म्हणाला, गेल्या जन्मी तू एक कपोती होतीस. तू तोंडामध्ये खाद्यपदार्थ घेऊन चालली असता एक ससाणा तुझ्या मागे लागला. तेव्हा तू शंकराच्या देवळाला 3 प्रदक्षिणा करून त्या देवळाच्या शिखरावर बसलीस. तू फार थकून गेली होती. ससाण्याने तुला मारले. तुझे शरीर शंकराच्या मंदिरासमोर पडले. त्या पुण्याईने तू माझी राणी झाली आहे. कुमुदवती म्हणाली, मग तुम्हाला पुढच्या जन्माचेही ज्ञान असेलच. आपण पुढच्या जन्मी कोण होऊ ते सगळे मला सांगाल का? राजा म्हणाला, हो प्रिये, ऐक. पुढील जन्मी मी सिंध देशाचा राजा होईल आणि तू जया नावाची राजकन्या पुढे माझी पत्नी होशील. कुमुदवतीने विचारले, तर मग त्यांच्या पुढील जन्मात आपण कोण होऊ? राजा म्हणाला, त्यानंतरच्या जन्मात मी सौराष्ट्र देशाचा राजा होईल आणि तू कलिंग राजाची कन्या म्हणून जन्माला येईल, मला वरशील. पुढेही सांगतो, चौथ्या जन्मात मी गंगाधर देशाचा राजा होईल व तू मागध राजाची कन्या होऊन मला वरशील. पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा असेल आणि तू दशहार राजाची कन्या असशील. सहाव्या जन्मात मी अनर्त देशाचा राजा व तू ययातीची मुलगी होशील. सातव्या जन्मात मी पांड्या राजा होईल व तू वसुमती नावाची पद्यराजाची मुलगी होशील. एवढ्या साऱ्या जन्मात मी मोठा पराक्रम करीन आणि शंकराच्या कृपेने मोठी कीर्ती प्राप्त करीन. शेवटच्या जन्मात मी मुलाच्या हाती राज्य सोपवून तप करण्यासाठी वनात जाईन. मी अगस्ती ऋषींना शरण जाऊन शिवदीक्षा घेईन आणि तुझ्याबरोबरच कैलासात जाईन. ही सर्व भविष्यवाणी ऐकून कुमुदवती आनंदित झाली, आश्चर्यचकित झाली. सूत म्हणाला, शिवभक्तीची थोरवी अशी आहे की ती वर्णन करणे वेदासही शक्य नाही. शंकराचे गुणकीर्तन ऐकून ज्याचे हृदय भरून येत नाही आणि डोळ्यातून अश्रुधारा येत नाही त्याचे जीवन व्यर्थ होय. त्याची विद्या आणि त्याचा धर्म यांचा धिक्कार असो. पुढील कथा चंद्रसेन राजाची आहे.
उज्जयिनी येथे महाकाळेश्वर नावाचे शंकराचे स्थान आहे. उज्जैनीचा राजा चंद्रसेन हा मोठा न्यायी होता. तो महाकालेश्वराचा भक्त होता. मणिभद्र नावाचा त्याचा मित्र मोठा चतुर व राजाचा अत्यंत प्रिय होता. चतुर मित्र दुर्लभ असतो. सर्वज्ञ व दयाळू गुरु दुर्लभ असतो. भाविक आणि उदार शिष्यही दुर्लभ असतो. सुंदर आणि पतिव्रता पत्नी पुण्याईनेच मिळते. पितृभक्त पुत्र आणि रसाळ बोलणारा वक्ता दुर्मिळ असतो. हिरा, परीस आणि मोती एकत्र असणे व आपलाच पिता ज्ञानी आणि गुरु असणे हा एक अपूर्व योग असतो. तो चंद्रसेन राजा आणि त्याचा मित्र मणिभद्र यांची जोडी अशाच प्रकारची होती. त्यांची परस्परावर अत्यंत प्रीती असे. एकदा मणिभद्राने चंद्रसेनाला एक दिव्य मणी आणून दिला. तो मणी सूर्यासारखा तेजस्वी होता. त्या मण्याचा कोणत्याही धातूच्या वस्तूस स्पर्श झाला की त्या धातूचे सोने होत असे. त्या मण्याच्या प्रभावाने राज्यात चोर, वाघ, सिंह, साप यांचा उपद्रव होत नसे. त्या मण्याच्या दर्शनाने रोग नष्ट होत असे. राज्यात दुष्काळ पडत नसे. कोणीही दारिद्री राहत नसे. राजा तो मणी कंठात धारण केल्यामुळे इंद्राप्रमाणे शोभून दिसत असे. त्याला रणात पराभव माहिती नव्हता. जे वैर करायला येत असत ते आपणहून मित्र होत असत. त्या मण्याच्या योगाने राजाचे वैभव वाढत चालले. तो राजा अधिकच सद्गुणी होऊ लागला. ऐश्वर्य आणि सद्गुण यांचा त्याच्या ठिकाणी संयोग झाला होता. त्यामुळे गंगेच्या तीरावर शिवभजन चालले असता जो सोहळा दिसेल तसा तो राजा दिसत होता. तो जणू चातुर्याचे समुद्र, विवेकाचा मुकुट, वैराग्याच्या सरोवरातील हंस, शांतीच्या उद्यानातील तपस्वी किंवा ज्ञानरूपी अमृताची उचंबळणारी विहीरच होता. त्याचे ऐश्वर्य वाढू लागले. इतर राजांना त्याचा द्वेष वाटू लागला. राजाकडून तो मणी मिळवावा म्हणून प्रयत्न सुरू झाले. अनेक राजे एकवटले. त्यांनी पुष्कळ सैन्य जमा केले आणि त्यांनी उज्जयिनी नगरीला वेढा दिला.
आणि राजाला निरोप पाठविला, तुझ्याजवळ असलेला दिव्यमणी आम्हाला मुकाट्याने दे, नाहीतर आम्ही नगरावर हल्ला करू. तो निरोप ऐकताच राजा विचार करू लागला, अरे रे, केवढा अनर्थ ओढवला. अतिशय मूल्यवान वस्तूचा संग्रह करू नये, त्यामुळे अनर्थ होतो हेच खरे. कोणतीही गोष्ट अति झाली तर ती घातक ठरते. अतिशय सौंदर्य, अतिशय पैसा, अतिशय विद्या, अतिशय प्रीती, अतिशय भोग, अतिशय दागदागिने विघ्नाला कारण ठरतात. या लोकांना मणी द्यावा तरी आपल्या क्षात्रधर्माला वाट लागेल आणि युद्धात होणारी प्राणहानी टाळावी हे उत्तम. तेव्हा आपण आता महाकालेश्वराला शरण जावे. तो दीनरक्षण दयेचा सिंधू आहे, जगाचा उद्धारकर्ता आहे, भक्ताचे रक्षण करणारा आहे. असे म्हणून राजाने पूजेची सामग्री सिद्धी केली आणि तो शंकराच्या मंदिरात जाऊन बसला. तेथे तो यथाविधी शंकराची पूजा करू लागला. राज्याचे काय होते याची सारी चिंता त्याने सोडून दिली. बाहेर प्रधान सेना घेऊन युद्ध करीत होते आणि राजा संपूर्ण मन शंकराकडे लावून ध्यान करीत होता. नगराबाहेर रणवाद्य वाजत होती तर देवाच्या दारी मंगलवाद्य वाजत होती. लोक थक्क होऊन राजाची पूजा बघत होते. त्या लोकात एक गुराखीण आपल्या मुलाला कडेवर घेऊन आली होती. तो 6 वर्षाचा मुलगा निरखून पाहत होता. राजा कसकशी पूजा करीत आहे ते त्याने पाहिले. काही वेळाने ती गुराखीण मुलाला घेऊन घरी गेली. तिचा मुलगा कडेवरून खाली उतरला. गुराखीण आपल्या कामाला लागली. तो मुलगा शेजारी एका गवताची झोपडी होती तिथे गेला. त्याने राजा पूजा करीत होता ते शिवलिंग पाहिले होते. त्याच आकाराचा एक पाषाण त्याला तेथे दिसला. त्याला वाटले आपण त्याची पूजा करावी. त्याने मग तो पाषाण शिवलिंग असे कल्पून त्याची भक्तिभावाने मातीची वेदी तयार केली. तिथे दुसरे कोणी नव्हते आणि पूजेचे साहित्यही नव्हते. पूजा करण्यासाठी त्याने बारीक बारीक खडे जमविले. पूजेचे सर्व उपचार त्याने त्या दगडाच्या साहाय्यानेच केले.
गवताची वाळलेली निर्गंध फुले त्याने वाहिली. त्याला मंत्र तंत्र ध्यान कुठले माहीत? धूप दीप नैवेद्य कुठला आणणार? त्याने हातात माती घेऊन पुष्पांजली म्हणून तीच शंकराला वाहिली. त्याने डोळे मिटून शंकराचे ध्यान केले. तो डोळे मिटून बसला होता. त्याला समोर शंकरच दिसत होता. तेवढ्यात आईने त्याला जेवायला चल म्हणून हाक मारली, पण तो ओ देईना. तेव्हा जरा वेळाने तिने बाहेर येऊन पाहिले, तिचा मुलगा एका दगडाच्या पिंडासमोर डोळे मिटून बसला आहे व त्या पिंडावर गवताची फुले आणि माती वाहिली आहे असे तिला दिसले. तिने पुन्हा ओरडून मुलाला आवाज दिला. त्याची बकोटी धरून त्याला उचलले तेव्हा तो जागा झाला. हे काय चालवले आहेस? जेवायला चल, ती गरजली. मी शंकराची पूजा करतोय, तो म्हणाला. ते काही नाही, चल उठ जेवायला, असे म्हणून तिने ती पाषाणाची पिंड उचलली व फेकून दिली. त्याचा खेळ मोडून टाकला आणि त्याला फरफटत घरात नेले. माझा देव, माझा देव, असे म्हणत तो ओरडू लागला. तेव्हा तिने मुलाला दोन धपाटे दिले, जबरदस्तीने जेवायला घातले. त्या मुलाचा आक्रोश थांबेना. शंकराला त्या मुलाची दया आली. मुलाची आई मुलाला रागे भरत स्वतः जेवू तृणाच्या शय्येवर झोपली. तेवढ्याच वेळात त्या मुलाचे समाधान करण्यासाठी शंकराने त्या झोपडीचे रत्नखचित शिवमंदिरात रूपांतर केले. त्या देवळाला हिऱ्याचे खांब होते. निरनिराळे कळस रत्नखचित होते. मंदिराला चार दारे होती व ती सर्व हिरे माणिके बसवलेली होती. देवळात मध्यभागी मणिमय दिव्य असे शिवलिंग विराजत होते. राजोपचारांनी पूजा करता येईल एवढी सामग्री तेथे तयार होती. तो सर्व थाट पाहून मुलाला फार आनंद झाला. तो नाचू लागला. मग त्याने त्या सर्व सामग्रीने शंकराची पूजा केली. त्या पूजेने शंकर प्रसन्न झाला व त्याला म्हणाला, मुला, मी तुझवर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर माग. तेव्हा त्याला हात जोडून नमस्कार करीत तो 6 वर्षाचा मुलगा म्हणाला, देवा, माझ्या आईने तुझी पूजा लाथडली, त्याबद्दल तिला क्षमा कर. शंकर म्हणाला, मी क्षमा केली आहे. मग मुलगा म्हणाला, आपण माझ्या आईला दर्शन द्यावे, मी तिला बोलावून आणतो. असे म्हणून शंकराला थांबायला सांगून तो मुलगा घरात गेला.
तो त्याला सर्व घर रत्नखचित झालेले दिसले. त्याची आई सर्व अलंकारी नटलेली त्याला दिसली. तो पुढे गेला. त्याने आईला जागे केले. आई उठ, चल शंकराचे दर्शन तरी घे. ती जागी झाली व चोहीकडे पाहू लागली. तो तिला अद्भुत दृश्य दिसले. सर्व घर चमकणाऱ्या रत्नांचे आहे असे पाहून ती आश्चर्यचकित झाली. तोच मुलाने तिचा हात धरून तिला झोपडीच्या ठिकाणी उत्पन्न झालेल्या अद्भुत मंदिरात नेले. तिथे तिला क्षणभर शंकराचे दर्शन झाले व ती शंकराची स्तुती करू लागली. त्यावेळी तिला आपल्या मुलाच्या भक्तीची प्रचिती झाली. ती मुलाला घेऊन धावत धावत राजाकडे आली आणि तिने चंद्रसेनाला हा सर्व अद्भुत प्रकार सांगितला. राजालाही आश्चर्य वाटले व तो त्या मंदिरापाशी आला आणि त्याने त्या बालकाचे पाय धरले. शंकराची अद्भुत लीला पाहून लोकही तिथे धावत आले. ही वार्ता सर्वत्र पसरली. नगरातील लोकच काय, पण नगराला वेढा घातलेले सैन्यातील लोकही युद्ध करायचे सोडून त्या मुलाला पाहण्यास, त्या मंदिरातील शंकराचे दर्शन घेण्यास धावत आले. जे राजे वेढा देऊन बसले होते ते राजाला म्हणाले, हे राजा, तू धन्य आहेस. आम्ही तुझ्या भेटीस येतो. ज्या मुलाला कैलासनाथ प्रसन्न झाला आहे त्याचे दर्शन घेतो. आम्ही आता युद्ध करू इच्छित नाही. राजाने त्याप्रमाणे सर्व भूपतींना मिरवत मिरवत उज्जैनी नगरीत आणले. त्या नगरीची शोभा पाहून राजे विस्मयचकित झाले. सप्तपुरीमध्ये उज्जैनीसारखी श्रेष्ठ पुरी नाही, असे ते म्हणू लागले. सर्व राजे शंकराच्या मंदिरापुढे लोटांगणे घालू लागले. त्या मुलाला नमस्कार करू लागले. राजे म्हणू लागले, शंकर प्रसन्न झाला तर झोपडीचा राजवाडा होईल, शत्रू असतील ते मित्र होतील, घरातील दासीच सिद्धी होईल, अंगणातले वृक्षच कल्पतरू होतील, मुका पंडित होईल, पांगळा मनुष्य वाऱ्याच्या वेगाने धावत जाईल, जन्मापासून आंधळा असणारा रत्नांची पारख करू शकेल. एवढेच काय, मूर्ख मनुष्य वक्ता होईल, दरिद्री मनुष्य सार्वभौम होईल, त्रिभुवनात कीर्ती होईल, चिंतामणी सहज हाती लागेल.
जेथे खणावे तेथे द्रव्याचे साठे सापडतील. अभ्यास न करताच वेदाचा अर्थ समजेल आणि सर्व कला येऊ लागेल. अशा तऱ्हेने राजे लोक स्तुती करून उज्जैनी नगरी व ते देवालयांना तीर्थस्थान मानून तेथे यात्रा करू लागले. त्यावेळी तेथे साक्षात हनुमंत प्रकट झाला आणि त्या गुराख्याच्या मुलाला त्याने नमःशिवाय हा पंचअक्षरी मंत्र यथासांग उपदेश करून प्रदोष, सोमवार ही व्रते कशी करावी तेही सांगितले. पुढे हनुमंताने त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला तत्काळ विद्यावंत आणि कलावंत केले. त्याचे नाव श्रीकर असे ठेवून हनुमंत म्हणाले, श्रीकरा, तुझ्या आठव्या पिढीत नंद नावाचा गोप जन्मास येईल आणि त्याचा पुत्र म्हणून भगवान विष्णू श्रीकृष्ण नावाने अवतार घेईल. श्रीहरीचे अनेक अवतार होत असतात. जपाच्या माळेचे मणी परत येतात किंवा दरवर्षी महिने, तिथी आणि वार येत असतात, त्याप्रमाणे श्रीहरीचे अवतार होत असतात. त्या श्रीकराला असे सांगून हनुमंत तेथेच गुप्त झाला. सर्व राजे जयजयकार करून श्रीकराला धन्य म्हणू लागले. त्यानंतर राजाने सर्व भूपतीस सन्मानाने बोलवले. नंतर श्रीकर व चंद्रसेन नित्य शिवव्रताचे आचरण करू लागले व अंती शिवपदास पोचले. हा अध्याय वाचल्यास संतती, संपत्ती व दीर्घ आयुष्य मिळेल. जो शिवार्चन करण्यात मग्न असतो त्याला विघ्ने बाधित नाही. शिवलीला अमृत ग्रंथ हा जणू काही सूर्य असून सज्जन लोक हे कमलाप्रमाणे आहेत. सूर्योदय होताच चक्रवाक पक्ष्यांचे जोडपे जसे एकत्र येते, तशी शिवलीला अमृताने जीवशिवाची भेट होते.